भैय्या चौक मरे चौक अतिक्रमणाच्या विळख्यात, अपघाताला निमंत्रण, होते कारवाईची मागणी. सोलापूर कोल्हापूर हायवे आहे, त्यातच भैय्या चौकवरील पूल हा काही दिवसातच रेल्वे पाडणार आहे. त्यामुळे भैय्या चौक मरे चौक येथे मोठ्या वाहनांना प्रवेशबंदी म्हणून मोठे पिलर टाकले आहेत. त्यातच भैय्या चौक ते दादरा पुलावर फुटपाथवर मोठ्या प्रमाणात भाजी विक्रेते, हार विक्रेते, हॉटेल, चहा कॅन्टीनवाले, त्याचबरोबर भाजीवाले, त्याचबरोबर थंडीचे दिवस असल्यामुळे चादर, टावेल, नॅपकिन व जर्किनसाठी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाले आहे. त्यामुळे अर्धा रस्ता हा पूर्ण भरून गेलेला आहे. संपूर्ण फुटपाथ हा पूर्ण भरलेला असतो. त्यामुळे संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तिथे गाड्यांची गर्दी वाढली आहे. त्याचबरोबर भैय्या चौक येथे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॉफिक जाम होत आहे. मरी चौकात आजूबाजूला मंगल कार्यालय आहे, त्याचबरोबर सुपर मार्केट, साई सुपर बाजार, झुडिओ आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर थांबलेल्या फोर व्हीलर गाड्या पण असतात, त्यात टू व्हीलर, यामुळे प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक जाम होते व गर्दी वाढत आहे. या गर्दीमुळे पादचारी लोकांना अजिबात त्या फुटपाथवरून चालता येत नाही. एकतर पूर्ण फुटपाथ भरलेला असतो, त्याचबरोबर अर्धा रस्त्यावर हे लोक आलेले असतात. तसेच सोलापूर कोल्हापूर हायवेमुळे प्रचंड प्रमाणावर दोन ठिकाणी गर्दी होते. यात कुणाचा तरी जीव जाऊ शकतो. तरी सोलापूर महानगरपालिका तसेच पोलीस प्रशासनाने रस्त्यावरील सर्व अतिक्रमण लवकरात लवकर दूर करावे व लोकांना मोकळा श्वास द्यावा, यासाठी तात्काळ कारवाईची मागणी सर्व तेथील नागरिकातून होत आहे. तसेच जर अतिक्रमण काढले तर रस्ता रिकामा होईल, तसेच होणाऱ्या अपघाताला पण आळा बसेल. जर एखाद्याचा जीव जाण्यापूर्वी अगोदर काळजी घेतली तर पुन्हा काळजी करावं लागणार नाही. तर याकडे तात्काळ लक्ष द्यावे व लवकरात लवकर तेथील अतिक्रमण काढावे, अशी मागणी सर्व तेथील रहिवासी व जनतेमधून होत आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.